Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मावळमध्ये पंधरा जागांवर राष्ट्रवादी जी आहे ती निर्विवादपणे निवडून आलेली आहे. आपल्यासोबत आमदार सुनील शेळके आहेत. अण्णा, काय सांगाल, पुन्हा एकदा तुमचं जे वर्चस्व आहे ते सिद्ध केलेलं आहे.
नक्कीच मावळची मायबाप जनता <clears throat> ही काम करणाऱ्या व्यक्तीच्या मागे उभी राहते. स्वर्गीय दादांनी मागील पाच सहा वर्षात विकास कामांना हजारो कोटी रुपयाचा निधी देऊन मावळ तालुक्यातील मूलभूत सुविधा असतील, मुख्य काही महत्त्वाकांक्षी प्रकल्प असतील, याच प्रत्यक्षामध्ये उभे राहत आहेत आणि त्याचा साक्षीदार म्हणून ज्यावेळी सर्वसामान्य जनता अनुभवते, आपल्या डोळ्यानं पाहते, तर अशा प्रसंगात किंवा निवडणुकीच्या काळात कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही भूलथापांना बळी न पडता जो काम करतो त्याच्या मागे ही जनता उभी आहे. हेच आजच्या मताधिक्यातून आणि जनतेच्या विजयातून जो काही त्यांनी कौल दिला त्यातून सिद्ध होतंय.
तर ते निवडणूक लागली त्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री दिवंगत अजितदादा यांचं निधन झालं होतं. त्यांच्या जाण्यानंतर ही पहिलीच निवडणूक होती. श्रद्धांजली आहे.
नक्कीच माझ्या मावळची जनता इमानदार आहे, प्रामाणिक आहे आणि मी सातत्याने सांगतो, छाती ठोकपणाने सांगतो की जो काम करतो त्याच्या मागे ही माझी सर्वसामान्य जनता उभीच आहे. आणि आगामी काळामध्ये सुद्धा आमचे सर्वच्या सर्व विजय झालेले शिलेदार हे चांगलं काम करून दाखवतील, जनतेचे प्रश्न सोडवतील, चांगल्या पद्धतीने निधी आणतील, प्रकल्प आणतील आणि ज्या वेळेला खऱ्या अर्थाने ही जनता समाधान व्यक्त करील तीच खरी आमच्याकडनं दादांना श्रद्धांजली.
खरं तर अनेक निवडणुका झाल्यात. दादा गेल्यानंतर पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समिती तुम्ही जिंकलेला आहात. राष्ट्रवादीचं निर्विवाद जी आहे सत्ता आलेली आहे, परंतु तुम्हाला जो नेहमी फोन यायचा दादांचा की सुनील शाब्बास जिंकलास, पण तो फोन येणार नाही.
नक्कीच <clears throat> दादा आमचे नेतेच होते आणि आयुष्यभर नेतेच असतील, जरी आज हयातीत नसले तरी, परंतु एक शाबासकीची थाप असते कार्यकर्त्याला, ती थाप दादा आवर्जून फोन करून द्यायचे. भेटल्यावरती देखील खूप चांगलं काम करा, अजून काम करा, तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही.
तर परंतु आता तेच नेतृत्व नाही, पाठीवर थाप देणारं नेतृत्व नाही.
आशीर्वाद आहेत, त्या आशीर्वादाच्या जोरावरती पुढे जायचं आणि सुनेत्रा वहिनींच्या नेतृत्वात आता इथून पुढे आम्ही सर्वांनी काम करायचं, हीच आम्ही भूमिका घेतलेली
भावूक झाला त्यांना.
आहे. शेवटी बघा, कार्यकर्ते आहोत, एखादा आपला आधार गेल्यावरती नक्कीच भावूक होणं स्वाभाविक आहे, परंतु त्यातूनही आता सर्वजण बरोबर आहेत, ताकद मिळते. मावळच्या जनतेने दाखवून दिलं आम्ही तुझ्या मागं किंवा माझ्या पक्षातल्या प्रमुख नेत्यांच्या मागं आम्ही उभे आहोत, तुम्ही काळजी करू नका. त्यामुळे आता आम्ही इथून पुढं अजून जोमानं काम करू.
दिवंगत जे अजित पवार आहेत त्यांचं आणि तुमचं नातं फार वेगळं होतं. नेहमी तुमची जेव्हा भेट झाली किंवा बोलणं झालं त्यावेळेस तुम्हाला आवर्जून बोलायचे. आज खऱ्या अर्थानं त्यांची आठवण येते.
कोणाला येत नसेल, <clears throat> प्रत्येकाला आठवण येतीच. आणि अशा क्षणात तर दादाची खरंच उणीव भासतीये किंवा दादांचं <clears throat> phone यायला पाहिजे किंवा दादांनी आम्हाला काहीतरी म्हणावं, शाबासकीची थाप द्यावी.
नेहमी फोन यायचा.
हा, मग प्रत्येक वेळेला अपडेट पण घ्यायचे. निवडणुका सुरू झाल्या की दर दोन दिवसानं फोन, काय चालू आहे, काय परिस्थिती आहे, काय करायला पाहिजे, तुम्ही कमी पडू नका, मला काय अडचण वाटते तर फोन करत जा. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक घडामोडीचे अपडेट दादा घेत होते. म्हणजे खूप चांगलं काम.
ही निवडणूक होत असताना काही जणांनी तुमच्यावर टीका केली होती, तुमची टिकटिक बंद करणार होते.
मावळची जनता सुज्ञ आहे ना, कुणाची टिकटिक बंद करायची ते त्यांनी करून दिली. आता ठीक आहे, हे राजकीय मुद्दे असतात निवडणुकीच्या काळातले, परंतु आरोप प्रत्यारोप करून किंवा काही प्रबोधन दाखवून मतं मिळत नसतात. तुम्ही काम करा, सुखादुखात उभे राहा, तुम्हाला मावळची जनता स्वीकारेल. हेच आम्ही या निवडणुकीतून देखील दाखवून दिलं. आणि आगामी काळात सुद्धा आरोप प्रत्यारोप करणं, स्वतःचं कुटुंब सुरक्षित ठेवणं, स्वतःला मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट मिळवणं, यापेक्षा ज्या कार्यकर्त्यांना तुम्ही आज संघर्ष करायला लावला, गावात तेढ निर्माण केली, तुम्ही आर्थिक खड्ड्यात घातलं, अशा उमेदवारांना तुमच्या आता तुम्ही पहिले सक्षम करा आणि खऱ्या अर्थाने त्यांना ताकद द्या. म्हणजे तुम्ही स्वतःला काय कर्तृत्व आहात किंवा काय तुम्ही कार्यकर्त्यांकरता करता हे आगामी काळात आम्हाला दिसेल.
तर आमदार होते, भावूक झालेले आहेत. मावळमध्ये राष्ट्रवादीची सत्ता आलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, मावळ, पुणे.